नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये काही बदल झालेले आहेत. त्यामध्ये राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आली आली आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी सरकारने एक मोठा निर्णय निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेसाठी अर्ज ऑनलाईनच नव्हे तर ऑफलाईनसुद्धा पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार आहे. यामध्ये योजनेची माहिती बघू संपूर्ण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केलेली होती. या योजनेत महिलांच्या खात्यावर दर महिन्याला दीड हजार रुपये जमा होणार आहेत. यामुळे महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होणार आहे. यामध्ये अर्जाची मुदतवाढ झालेली आहे. या योजनेसाठी नोंदणीची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. त्यामुळे महिलांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. अशा प्रकारे ज्या महिलांनी अजून अर्ज केला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरावा. ऑनलाईन अर्ज करण्यास अडचण येत असल्यास तर ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे ऑफलाईन अर्ज सादर करावे, ही माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचण येत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्ही ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच कोर एक फॉर्म घेऊन घेऊन त्या फॉर्मवर तुमची संपूर्ण माहिती देऊन त्यांच्याकडे देऊन टाका. यामध्ये अटीमध्ये काही सवलती भेटलेल्या आहेत या योजनेसाठी, ते बघू मित्रांनो. या योजनेसाठी सरकारने काही अटी आणि अटी शिथिल केलेल्या आहेत, म्हणजेच कमी केलेल्या आहेत. वार्षिक उत्पन्नाची अट आता काढलेली आहे, त्यामुळे आता केवळ रेश रेशनिंग कार्ड म्हणजेच राशन कार्ड दाखवले तरी पुरेसे ठरणार आहे. महिलांसाठी एक मोठा दिलासादायक पाऊल आहे, ज्यामुळे अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेणे सोपे होणार आहे. ऑनलाईन अर्जाची अडचणी, त्यामध्ये काहीतरी बदल करण्यात आलेले आहेत, ते बघू मित्रांनो. राज्य सरकारने या योजनेसाठी एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप तयार केलेला आहे. मात्र अर्ज भरताना काही महिलांना अडचणी येत आहेत असल्याचे समोर आलेले आहे. त्यामध्ये त्यांनी ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार आहेत. महिलांची चिंता दूर करण्यासाठी सरकारने ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले आहे की वेबसाईट सुरळीत चालू नसली तरी एकतीस ऑगस्टपर्यंत ऑफलाईन पद्धतीने आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यामुळे कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची हमी त्यांनी दिलेली आहे. तर या योजनेचे फायदे बघू मित्रांनो. यामध्ये सर्वप्रथम आहे आर्थिक मदत. महिलांच्या खात्यावर दर महिन्याला दीड हजार रुपये जमा होतील, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल. आणि नंबर दोन आहे सुलभ अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करता येणार असल्यामुळे महिलांना अधिक सोयीस्कर आणि सोपे होणार आहे या योजनेचा फायदा घेण्यासाठी. तर सवलतीच्या अटी ह्या काय काय आहेत ते बघू. वार्षिक उत्पन्नाची अट काढल्यामुळे अधिक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांसाठी मोठी संधी ऑन आलेली आहे. तर ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज भरता येणार असल्यामुळे महिलांना या योजनेचा लाभ घ्यावा, आपली आर्थिक स्थिती सुधारावी. यामुळे महिलांना त्यांच्या जीवनात एक नवीन दिशा मिळू शकते. या योजनेबद्दल अधिक माहिती आणि अर्ज भरण्यासाठी आपल्याला जवळच्या सरकारी सेतू सुविधा केंद्र म्हणजेच आपले सरकार स आपले सुविधा केंद्र म्हणजेच सी एस सी केंद्र यामध्ये तुम्ही जाऊन संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा. महिलांनी अर्ज कर भरण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत व वेळेत अर्ज भरून या योजनेचा फायदा घ्यावा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.